इचलकरंजी जवळच्या कोरोची इथल्या कन्या विद्या मंदिरमधील महिला मदतनीसाशी गैरवर्तन केल्याबद्दल नागरिकांनी मुख्याध्यापकाला धारेवर धरत बेदम चोप दिला. जमावाचं रौद्ररूप पाहून अखेर त्या मुख्याध्यापकानं पळ काढला. दरम्यान कोरोची ग्रामपंचायतीनं त्या मुख्याध्यापकाला निलंबित करावं अशी मागणी केली आहे.
इचलकरंजी जवळच्या कोरोची इथल्या कन्या विद्या मंदिर शाळेतील मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांनी महिला मदतनीसशी गैरवर्तन केल्याचा आरोप झालाय. त्या मदतनीस महिलेनं ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, सदस्या संगीता शेट्टी यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानंतर या सदस्यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना समज दिली होती. तरीही मुख्याध्यापक भोकरे यांनी त्या महिला मदतनीसासह अन्य शिक्षकांशी गैरवर्तन केल्याची माहिती आज नागरिकांना कळाली. सरपंच डॉक्टर संतोष भोरे आणि ग्रामपंचायत सदस्यांसह संतप्त नागरिकांनी शाळेत जाऊन मुख्याध्यापक भोकरे यांना चांगलंच धारेवर धरलं. अचानक काही नागरिकांनी भोकरे यांची चांगलीच धुलाई केली. आक्रमक जमाव पाहून मुख्याध्यापक भोकरेनं शाळेतून पलायन केलं. दरम्यान कोरोची ग्रामपंचायतीनं मुख्याध्यापक भोकरे यांना निलंबित करण्याचा ठराव केलाय.